आज या ठिकाणी महाराष्ट्र परिवहन मंत्र्याच्या श्री प्रतापराव सरनाईक यांच्या विरोधात त्यांची अंत्ययात्रा काढून आम्ही जाहीर निषेध केलेला आहे.
एसटी भाडेवाढ विरोधात मलकापूर शहर आणि तालुका शिवसेनेनं परिवहन मंत्र्यांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून दफनविधी उरकला. महाराष्ट्रात महायुती सरकारनं अव्वाच्या सव्वा एसटी भाडेवाढ केली असून या भाडेवाढीनं गोरगरीब लोकांचं कंबरडं मोडलं. ही भाडेवाढ तात्काळ रद्द व्हावी या मागणीसाठी मलकापूर शहर आणि तालुका शिवसेनेनं महायुती सरकारची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा दफनविधी मलकापूर बस स्थानकावर उरकण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्राच्या युती सरकारनं केलेल्या भाडेवाढीच्या निषेधार्थ आज मलकापूर बस स्थानकावर दफनविधी आंदोलन करण्यात आलं. यावेळी पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवला होता. मात्र पोलिसांना हुलकावणी देत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढून शिवसेना जिल्हाप्रमुख वसंतराव भोजने, शहर प्रमुख गजानन ठोसर, तालुका प्रमुख दीपक चांभारे, विधानसभा संघटक राजेश सिंह राजपूत, शिवसेना उपशहर प्रमुख समद कुरेशी, उपशहर प्रमुख शकील जमादार, कामगार सेना तालुका प्रमुख राम थोरबोले, कामगार सेना शहर प्रमुख हरिदास गणबास, किसान सेना तालुका प्रमुख महादेव पवार, किसान सेना शहर प्रमुख सई वसीम सई रहीम, वाहतूक सेना शहर प्रमुख इम्रान लकी, शिवसेना उपतालुका प्रमुख राजेंद्र काजळे, युवा सेना तालुका प्रमुख पवन गरुड, विश्वनाथ पुरकर, अक्षय रायपुरे, गणेश सुशीर, सत्तार शहा, उदय जोशी, कलीम कुरेशी, राजा कुरेशी, सोहिल जमादार, वसीम जमादार, जुबेर खान, कैलास ब्राह्मणदे, छोटू इंगळे, गणेश सुरळकर यासह असंख्य शिवसैनिकांची उपस्थिती होती. यावेळी जय भवानी जय शिवाजी हा आवाज कुणाचा? शिवसेनेचा. एसटी भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे, कशी होत नाही, झाल्याशिवाय राहत नाही, अशा गगनभेदी घोषणा देऊन प्रतिकात्मक अंत्ययात्रेला अग्निदान देण्यात आला.